नमस्कार, सध्या आपण माणदेश प्राईमचे सर्वेसर्वा सचिन सर आणि वाक्षे सर यांच्या समवेत आपण आणि गुरु सर या तिघांच्या समवेत आपण चालू आता देवा थापाची कुस्ती लाईव्ह करण्यासाठी. काय म्हणायचं जरा बोलावायचं तुम्ही तुम्हाला.
खरं तर Nitin Honmane हे प्रयत्नशील आणि अभ्यासू आणि एक होतकरू जिद्दी माणूस आहे आणि खरंच ह्यांच्याकडे जे टॅलेंट आहे ते अप्रतिम आहे, परंतु त्यांच्याकडे प्रेझेंटेशन नॉलेज कमी आहे. म्हणजे त्यांच्याकडे जरा आता बोलण्याची क्षमता काय म्हणते ती त्याला,
म्हणजे बोलण्याची कवत नाही थोडक्यात. हा.
कौशल्य, बोलण्याचं कौशल्य कमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही जरा लोकांच्या समोर नाही तुम्ही, पण हळूहळू तुम्ही जर प्रयत्न करत राहा, आमची शुभेच्छा आहेत तुम्हाला.
याच अनुषंगानं सर तुमच्या म्हणण्याप्रमाणे आज आपण हा ब्लॉग करत आहे, तर बघूया आज कसं कसं होतंय.
100% कॉन्फिडन्स बोला, तुम्हाला सक्सेस 100% भेटणार. आता नाही भेटणार, उद्या नाही भेटणार, परवा नाही भेटणार, एका महिन्याने भेटणार, 2 महिन्याने भेटणार, एका वर्षाने भेटणार.
असं ना, पण आपल्याला बरं,
तुम्ही प्रयत्न चालू ठेवा. तुम्ही जर प्रयत्न सोडला का नाही तर तुम्हाला काहीच भेटणार.
सर मी काय म्हणतोय, आपल्याला कॅमेरा झाला कोण नसते, याचं काय करायला लागेल आपल्याला?
नाही, नाही.
कारण सध्या काय माहिती का,
त्यासाठी तुम्ही ज्ञानेश्वर आसोलेचे व्हिडिओ बघा.
अहो पहिल्यांदा मला पण कोण नसायचं.
हा,
अहो तुमच्या
तिथं उभा असेल ना त्याकडे द्यायचा.
बरं. आणि भरपूर दिवस आपण युट्यूब सर माझा चॅनल पहिला चॅनल मी 2010 साली काढलेला आहे, 2010 साली. आणि पण काय होतंय, एक माझा असा लॅपटॉप होता की त्याच्यावर साधं एखादं गाणं देखील चालत नव्हतं, तरी देखील मी त्यावेळी लाईव्ह केलेलं आहे सर, त्यावेळी लाईव्ह केलेला आहे. असा विषय आहे. मग बघू माझं सर हळूहळू प्रयत्न चालू आहे. आता माझं म्हणणं आहे की जर फेस दाखवावं ती युट्यूबवाल्यासनी, जेणेकरून ती माझा आता प्रमोट करते का डिमोट करते बघूया आपण.
नाही नाही, 100% 100%. तुम्ही लाजू नका.
असं ना?
तुम्ही आता एवढ्या मोठ्या माणसासोबत बसलाय, ही माणसं लाजणारी नाही ती.
हो सर, तुमची जरा ओळख द्या जरा, कॅमेरा जरा, म्हणजे माणसाला वाटते बाबा गुरु साहेब नक्की आहे ते नाही, ते मला म्हणते परत हे नक्की नाही ते असं काहीतरी मला माझ्या
शाळा पिक्चरमध्ये काम केलं.
नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचा लाडका नागेबाई आणि आता दिल दोस्ती दुनियादारी वेब सिरीज आपली धर्मा प्रोडक्शनवरती चालू आहे. तर त्यात कॉलेज या वेब सिरीजमध्ये बाबू हे कॅरेक्टर मी प्ले करतोय. तर मित्रांनो, सरांचा आपल्या चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ह्यांना सपोर्ट करा. शून्यातून विश्व निर्माण करायला चाललेले हे आहेत आणि त्यांचे खरंच प्रयत्न भारी आहेत. आज त्यांची पहिलीच भेट आहे माझी आणि त्यांची, त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल जास्त काही मला माहीत नाही, पण एक सांगेन की एक मराठी माणूस आहे आणि काहीतरी प्रयत्न करतोय, तर एक लाईक आणि थोडासा आपण व्हिडिओ बघितला तर आपल्याला असं काय जास्त वेळ वाया जात नाही. तर प्लीज सहकार्य करा आणि त्यांचा चॅनल लवकरच मॉनिटाईज करून टाका मित्रांनो. धन्यवाद.